देवळाली कॅम्प शहरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वतीने देवळाली कॅम्पचे युवक शहर अध्यक्ष रवींद्र गायकवाड आणि नाशिक उपजिल्हा प्रमुख सुभाष पोपटराव बोराडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं देवळाली कॅम्प वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना गॅस सिलेंडर मिळत नसल्याबद्दल शहा गॅस एजन्सीबद्दल तक्रार व कारवाईचं निवेदन दिलं. या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की अनेक दिवसांपासून ग्राहकांनी नंबर लावून देखील गॅस सिलेंडर मिळत नसल्यानं घरातील स्वयंपाक कसा करावा याचा प्रश्न गृहिणींना पडत आहे. यामुळे गृहिणी संतप्त झाल्या. तर असंही बोलले जाते की एजन्सी बंद करण्यात आली आहे. एजन्सीने ग्राहकांना कुठेही पूर्वसूचना न देता समाधान वाटेल असली कुठलीही उपाययोजना केलेली नाही. अनेक वेळा चकरा मारून देखील गॅस सिलेंडर मिळत नसल्याने ग्राहकांची तारांबळ होत आहे. यामुळे गॅस सिलेंडर लवकरात लवकर मिळावे व अशा एजन्सींवर बे कायदेशीर कारवाई करावी असं निवेदनात म्हटलंय. निवेदन देताना युवक शहर अध्यक्ष रवींद्र गायकवाड यांच्यासह नाशिक रिपाई उपजिल्हाध्यक्ष सुभाष बोराडे, जिल्हा नेते सुरेश निकम, जिल्हा संघटक मनोज पगारे, शहर अध्यक्ष राजाभाऊ जाधव, बाळासाहेब दोंदे, प्रणील जी शेजवळ, सचिन भालेराव, शिवराज मोरे, आनंद वैरागर, किशोर साळवे, शिवा दोंदे, कुणाल काळे, प्रशांत गांगुर्डे, शैलेश पगारे, धनराज गायकवाड उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.